जुन्नर तालुक्यातील पश्चिम भागात निरगुडे येथे बैलपोळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. भारत हा मुख्यतः कृषीप्रधान देश आहे आणि पूर्वीपासून शेती म्हटलं की बैल हा प्राणी नजरेसमोर यायचा. पण आता आपण आधुनिकीकरण करत आहोत ना, तर मग काय या व्यवस्थेतून बैल नामशेष होत आहे. शेतकरीही आता जास्त प्राणी मात्र सांभाळताना दिसत नाही. पूर्वी शेतात ना वीज होती ना लाईट, केवळ शेतकरी मोटेद्वारे शेतीला पाणी दिलं जायचं. बैलांच्या गळ्यातील घुंगरू, पायातील घुंगरांच्या माळा बैल चालताना वाजायच्या. ते नाद माधुरी ऐकून कान तृप्त व्हायचे. मग शेतकरी राजा नामदेवांची, संत सावतामाळी, तुकोबा माऊली इत्यादी संतांचे अभंग गात मोठे व शेतीला पाणी द्यायचे. पण आता असं काही राहिलं नाही. यांत्रिकी युगात चाऱ्यावर व देखभाल होणारा खर्च शेतकऱ्याला परवडणारा नाही. तरीही आज शेतकरी आपली शेती ही बैलाच्या साहाय्यानंच करताना दिसून येतात. वर्षभर बैलांनी शेतीत केलेल्या श्रमाचे उपकार म्हणून बैलपोळा सण साजरा केला जातो. बैलांकडून बैलपोळ्याच्या दिवशी कुठल्याच प्रकारचं काम करून घेतलं जात नाही. त्यांना सजवून गळ्यात फुलांच्या घुंगरांच्या माळा घालून गावातून पारंपरिक वाद्यांच्या वादनानं गावातून मिरवणूक काढण्यात आली. श्री क्षेत्र मारुती मंदिर या ठिकाणी अगदी छोट्या दरवाजातून कितीही मोठा बैल असेल तर याच दिवशी तो त्या दरवाजातून आत जातो. हे पाहण्यासाठी जिल्ह्यातील विविध ठिकाणाहून अनेक बैलगाडा मालक, बैलप्रेमी या ठिकाणी उपस्थित होते. येणाऱ्या मान्यवरांचा शाल, श्रीफळ व गुलाबाचं फूल देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन माजी सरपंच वसंत रोकडे, मंगेश जगदाळे यांनी केलं. यावेळी निरगुडे विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन राजू शिंदे, सुभाष शिंदे, विकास तुकाराम शिंदे, मुन्ना जेजूरकर, सिद्धार्थ बोडके, प्रसिद्ध गाडा मालक अरुण जेजूरकर, शिवाजी जेजूरकर, प्रसाद ताजने, नितीन ताजने, अनिकेत जेजूरकर, महेश रोकडे, निखिल रोकडे, गणेश शिंदे, महेश शिंदे, प्रभंजन रोकडे आदी सामाजिक कार्यकर्ते व निरगुडे गावातील विविध संघटनांचे पदाधिकारी उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, आज चोवीस तास, निरगुडे.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.